आता बातमी कृषिमंत्री दत्ता भरणेंच्या एका वक्तव्याची आहे. शेती परवडत नाही परवडत नाही अशी तक्रार करणाऱ्या कृषिमंत्री करणाऱ्यांना कृषिमंत्री भरणेंनी सुनावलं. मुंबईला राहून शेती परवडणार नाही असं मंत्री दत्ता भरणे म्हणाले. तर शेती करताना चढउतार असतातच असंही भरणेंनी म्हटलं. त्याचबरोबर मंत्र्यालाही किती वेदना असतात हे मलाच माहिती आहे, त्यामुळे दिसतं तसं नसतं म्हणूनच जग फसतं असं उदाहरणही दत्ता भरणेंनी दिले.
एक लक्षात ठेवलं पाहिजे की शेती परवडत नाही, परवडत नाही. आता परवडत नाही कोणाला? किशोर शेठ डांगेतल्या शेतकरी शेती परवडणार नाही, नाही परवडणार. मुंबईला राहून नाही शेती परवडणार. की जे बांधायला शेती आहे, जे जे खरं आणि ही गोष्ट आहे की कधी कधी अवकाळी पाऊस येतो, आपण त्याच्या शेतीवरती अनेक स्वप्न ठरवतो, त्यामुळं अपडाऊन हे होतं. परंतु निश्चित प्रकारे मला शेतकरी बांधवांना एकच सांगायचं की आपण एक नियोजनपूर्वक, एक नाविन्यपूर्वक कुठेतरी नवीन नवीन कुठेतरी आता वाण बदललं पाहिजे. या जगामध्ये सुखी सर्व सुखी असं कुणी नाहीये, प्रत्येकाला काय ना काही नाही काहीतरी आहे. तुम्हाला वाटलं असेल आमच्या महिला भगिनीला, अरे काय त्या मंत्र्याची मजा आहे, काय जोरात आले, एकदम वाजून वगैरे फटाकडे आले. आता ते माझं हाल मलाच माहिती आहे. शेवटी दिसतं तसं नसतं म्हणून जे फसतं. हसत राहा, आनंदात राहा आणि आपलंच लेबर आहे, माझंच लेबर आहे आणि निगेटिव्ह आणि सकारात्मक असं एक थोडं आयुष्यामध्ये सकारात्मक थोडा दृष्टिकोन ठेवला.